नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्टॉक मार्केटच्या टर्मिनॉलॉजीचा सेकंड पार्ट. तर बघा, जसं मी तुम्हाला पार्ट 1च्या व्हिडिओमध्ये सांगितलं की ह्या ज्या काही टर्म्स आहेत ह्या तुम्ही जर मार्केटमध्ये नवीन असाल किंवा अभ्यास करत असाल तर तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर तुम्ही ऑलरेडी मार्केटमध्ये असाल तरीसुद्धा, कारण की ह्या छोट्या छोट्या टर्म्सचा जर आपल्याला मिनिंग नाही कळाला तर पुढे आपल्याला रिसर्च करण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी अवघड जाऊ शकतो. आता होऊ शकतं की यातल्या बऱ्याचशा टर्म्स काहींना माहिती असेल, पण मी या व्हिडिओमध्ये जवळपास 40 टर्म्स सांगणार आहे, तर काही ना काहीतरी तुमच्या उपयोगाचं नक्की असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्यांनी पार्ट 1 नाही बघितला त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. चला तर मग बघूया. तर बघा, सगळ्यात अगोदर आहे ट्रेडिंगच्या टाईप्सवर आधारित जी टर्म्स आहेत ती म्हणजे फ्युचर ट्रेडिंग. आता बघा, फ्युचर ट्रेडिंग म्हणजे काय की जे शेअर्स आहेत, स्टॉक्स आहेत, त्यांचा जो काय भविष्यातील भाव असेल त्या भावावरती काय करणं, बाय आणि सेलचा करार करणं, बरोबर. म्हणजे हा एक कॉन्ट्रॅक्ट असतो. आणि त्याच पद्धतीने दुसरे जी टर्म आहे ती म्हणजे ऑप्शन ट्रेडिंग. आता ऑप्शन ट्रेडिंग बघा, रिस्क कमी करण्यासाठी याचा बरेच जण वापर करतात. आता रिस्क कमी करण्यासाठी म्हणजे काय, हेजिंग करतात बरेच लोक. म्हणजे ज्यांच्या पोर्टफोलिओमध्ये समजा एखाद्या कंपनीचा जे शेअर्स आहेत आणि त्यांना असं वाटते की त्याची जी काय प्राईस आहे ती जर कमी होत असेल किंवा कमी होऊ शकते असं वाटलं तर ते काय करतात, त्याचा पुट बाय करतात. म्हणजेच काय, जर त्या कंपनीचे शेअर जे आहेत ते जर पडले तर त्यांच्या पुटचं प्रीमियम वाढणार, बरोबर. आणि इकडे पोर्टफोलिओची जरी व्हॅल्यू कमी झाली तरीसुद्धा त्यांचा तिथे काय होतो, लॉस कव्हर होतो. म्हणजे रिस्क कमी करण्यासाठी किंवा ज्याला आपण म्हणू शकतो की ते हेजिंग करण्यासाठी याचा वापर करतात. म्हणजे प्रीमियम या ठिकाणी भरलं जाते आणि प्रीमियम भरून जे कॉन्ट्रॅक्ट आहे त्याच्यावरती काय केले जाते, ट्रेडिंग केली जाते. आता बरेच लोक काय करतात की ऑप्शनमध्येच ट्रेडिंग करतात, म्हणजे पुट आणि कॉल जे आहेत ते बाय आणि सेल करणं, पण ते खरं तर खूप जास्त रिस्की आहे. जसं मी तुम्हाला ऑलरेडी जे स्टॉक मार्केटचे सिगमेंट्स आहेत त्यामधील सगळ्यात रिस्की सेगमेंट्स म्हणून सांगितलं होतं की जे ऑप्शन ट्रेडिंग आहे ते, ठीक आहे. त्यानंतर बघा, पुढचा जे काही टर्म्स आहेत त्या म्हणजे काय की ज्या प्राईज आहेत आणि मुवमेंट्स आहेत त्याच्यावर आधारित टर्म्स आहेत. तर बघा, CMP म्हणजे काय की करंट मार्केट प्राईस, म्हणजे सध्या बाजारामध्ये त्या शेअरची किती किंमत आहे. समजा एखादा शेअर आहे आणि त्याची किंमत समजा आहे 100 रुपये सध्या आपल्याला दिसते, ठीक आहे, तर ती काय आहे, त्याची CMP आहे. त्यानंतर ओपनिंग प्राइस. ओपनिंग प्राइस म्हणजे काय की आता बघा, मार्केट जेव्हा सुरू होतं तर सुरू झाल्यानंतर सुरुवातीला ज्या प्राइसवरती ते ट्रेडिंग करायला सुरुवात करतं त्याला म्हणतात ओपनिंग प्राइस, बरोबर. म्हणजे मार्केट सुरू होतानाचा त्या शेअरचा भाव, आणि त्याच पद्धतीने बंद होतानाचा जो भाव आहे त्याला म्हणतात क्लोजिंग प्राइस, ठीक आहे. त्यानंतर बघा, हाय आणि लो, म्हणजे दिवसभरामध्ये त्या शेअरचा जास्तीत जास्त किती भाव झाला. समजा एखादा शेअर आहे आणि जास्तीत जास्त त्याचा भाव झाला 104 रुपये, ठीक आहे, त्याला म्हणायचं हायेस्ट प्राइस. आणि त्याचबरोबर तो कमी झालाय समजा 99 रुपये असं आपण गृहीत धरू, तर तो काय आहे, त्याचा लो आहे, ठीक आहे, म्हणजे हाय आणि लो.
त्यानंतर 52 वीक हाय आणि लो, म्हणजे 52 वीक म्हणजे काय, एक वर्ष, बरोबर. म्हणजे मागील एक वर्षातील त्याचा हायेस्ट जी प्राइस आहे ती, आणि त्याचबरोबर लो म्हणजे काय तर मागच्या एक वर्षामधील लोएस्ट प्राइस जी आहे ती. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढची टर्म कोणती आहे, व्हॉल्यूम. ठीक आहे. आता व्हॉल्यूम म्हणजे काय बघा की किती शेअर्सची देवाणघेवाण झाली, बरोबर, त्याला म्हणायचं व्हॉल्यूम. आणि व्होलॅटिलिटी म्हणजे भावामध्ये झपाट्याने चढ उतार होणे. आता बघा याच्यामधल्या बऱ्याचशा टर्म्स आहेत की ज्याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, जसं की व्होलॅटिलिटीवरती मी एक सेपरेट लॉंग व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता चॅनलवरती जाऊन. त्यानंतर बघा कंपनीचा जो परफॉर्मन्स आहे त्या परफॉर्मन्सवर आधारित काही टर्म्स आहेत. ठीक आहे. त्यामध्ये प्रॉफिट आणि लॉस हे तर फार सिम्पल आहे, नफा आणि तोटा, त्या कंपनीचा या वर्षामध्ये नफा झाला का तोटा झाला, बरोबर. त्यानंतर रिव्हेन्यू, रिव्हेन्यू म्हणजे काय की कंपनीची जी एकूण कमाई आहे ती. त्यानंतर EPS, EPS म्हणजे प्रति शेअर कंपनीचा नफा. ठीक आहे. आता हा पण कसा कॅल्क्युलेट केला जातो याच्यावरतीही मी एक लॉंग व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही हवं तर बघू शकता. पण सध्या एवढं लक्षात ठेवा की 100 शेअर्स असेल कंपनीचे, समजा एक उदाहरण म्हणून सांगते, आणि त्याच्या 100 शेअर्समध्ये जो नफा आहे तो डिव्हाइड जर केला तर प्रत्येक शेअर मागे समजा 10-10 रुपये आले तर 10 रुपये म्हणजे काय प्रति शेअरचा कंपनीचा नफा, म्हणजेच काय तर EPS, असं तुम्ही शॉर्टमध्ये समजू शकता. ठीक आहे. पण याच्यावरती मी लॉंग व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघा नक्की, त्याच्यामध्ये मी भरपूर व्यवस्थित माहिती सांगितलेली आहे. त्यानंतर PE ratio, PE ratio म्हणजे काय की शेअर महाग आहे की स्वस्त आहे हे मोजण्यासाठी PE रेशोचा उपयोग केला जातो. ठीक आहे. त्यानंतर मार्केट कॅप. आता मार्केट कॅप म्हणजे काय की कंपनीची एकूण जे मार्केट व्हॅल्यू आहे ती. ठीक आहे. त्यानंतर डिव्हिडंड म्हणजे कंपनीकडून जे शेअर होल्डरला जे नफा मिळाल्यानंतर जो काही हिस्सा दिला जातो त्याला डिव्हिडंड म्हणतात. ठीक आहे. त्यानंतर बोनस शेअर, फ्रीमध्ये एक्स्ट्राचे शेअर्स मिळणं, म्हणजे तुमच्याकडे जे शेअर्स आहेत आणि त्याच्यावरती कंपनी परत काय करते, बोनस शेअर डिक्लेअर करते आणि त्याचा काहीतरी रेशो असतो, समजा 1:1 असेल तर तुमच्याकडे एक शेअर असेल तर तुम्हाला आणखी एक बोनस शेअर मिळणार. पण याच्यामध्ये बघा जी किंमत आहे ती बदलते, म्हणजे 1:1 जर दिला तर 100 रुपयाचा शेअर असेल तर 50-50 रुपये किंमत होते, म्हणजे तुमची जी काय व्हॅल्यू आहे ती फारशी बदलत नाही. आणि स्टॉक स्प्लिटमध्येही तसंच आहे, एका रेशोमध्ये स्टॉक स्प्लिट होतो आणि त्याच पद्धतीने त्याची जी काय व्हॅल्यू आहे ती ॲडजस्ट होते. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढे राईट इश्यू. हां, पण एक गोष्ट आहे ते की स्टॉक स्प्लिटमध्ये फेस व्हॅल्यू बदलते कंपनीची. ठीक आहे. आता बघा ह्या व्हिडिओमध्ये मी फक्त त्या टर्मचा मिनिंग सांगते, ह्या सगळ्या टर्म्सवरती मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे जवळपास बऱ्याचशा टर्मवरती, जसं बोनस असेल, स्टॉक स्प्लिट असेल, डिव्हिडंड असेल. ठीक आहे. आता राईट इश्यू म्हणजे काय की जे एक्झिस्टिंग शेअर होल्डर आहे, म्हणजे ज्यांच्याकडे त्या कंपनीचे शेअर्स आहेत त्यांना डिस्काउंटमध्ये शेअर खरेदी करण्याची एक काय मिळते, संधी मिळते. ठीक आहे. त्यानंतर IPO related terms आहेत. आता हे पण खूप महत्त्वाचं आहे. बघा एखादा IPO येतो आणि त्यावेळेला त्या IPO संबंधित जर तुम्ही काही माहिती वाचत असाल किंवा काही व्हिडिओज बघत असेल त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग केला जातो. म्हणजे तो व्हिडिओ जर कोणी एक्सप्लेन केला तर ह्या टर्म्सचा त्याच्यामध्ये वापर असतो, मग आपल्याला ते समजलं पाहिजे याचा अर्थ नेमका काय आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा IPO म्हणजे काय की कंपनी जेव्हा प्रथमच पब्लिक करते शेअर्स, बरोबर, स्टॉक मार्केटमध्ये कंपनी लिस्ट करायची असते त्यावेळेस सुरुवातीला काय केलं जातं, IPO आणला जातो, बरोबर. इनिशियल पब्लिक ऑफरिंग त्याला म्हणतात. त्यानंतर त्याच्यामधली जी टर्म आहे ती म्हणजे काय, लिस्टिंग प्राइस. म्हणजे जेव्हा स्टॉक मार्केटमध्ये पहिल्यांदा तो शेअरचा जो भाव असेल त्याला म्हणतात लिस्टिंग प्राइस. ठीक आहे. आणि ओव्हर सबस्क्राईब म्हणजे काय की मागणी जास्त वाढली, म्हणजे जे IPOसाठी जे नंबर ऑफ शेअर्स असेल त्या कंपनीचे आणि त्या तुलनेमध्ये खूप लोकांनी अप्लाय केले त्याला म्हणतात ओव्हर सबस्क्राईब. आणि जर शेअरच्या संख्येपेक्षा लोकांनी कमी म्हणजे कम्पॅरेटिव्हली जर खूपच कमी जर मागणी असेल त्याला म्हणतात अंडर सबस्क्राईब. ठीक आहे. म्हणजे ओव्हर सबस्क्राईब म्हणजे काय, त्या शेअरला खूप जास्त मागणी आहे आणि अंडर सबस्क्राईब म्हणजे काय, मागणी कमी. ठीक आहे. बऱ्याच वेळेला आपण असं ऐकतो ना की हा IPO खूप ओव्हर सबस्क्राईब झाला आहे, म्हणजेच काय तर त्याची मागणी जास्त झाली आहे. ठीक आहे. त्यानंतर अलॉटमेंट म्हणजे काय बघा, अलॉटमेंट म्हणजे किती शेअर्स मिळाले ते. समजा तुम्ही काही लॉट त्या ठिकाणी अप्लाय केले 2, 3, 5, 10 आणि तुम्हाला त्यातले किती मिळाले, 1 लॉट, 2 लॉट, त्याला म्हणतात अलॉटमेंट. ठीक आहे. त्यानंतर GMP म्हणजे काय बघा, खरं तर याला म्हणतात की ग्रे मार्केट प्रीमियम. म्हणजे मार्केटमध्ये IPOचं अनऑफिशियल मूल्य ज्याला म्हटलं जातं की म्हणजे IPO लिस्टिंगच्या अगोदरच काय केलं जातं, त्याचं जे काय हे आहे व्हॅल्यू आहे ती काढल्या जाते अनऑफिशियल. ठीक आहे. त्यानंतर बघा काही ॲनालिसिसच्या टर्म्स आहेत, ज्याच्यामध्ये समजा फंडामेंटल ॲनालिसिस म्हणतात की फंडामेंटल ॲनालिसिस म्हणजे काय की कंपनीची जी किंमत असेल किंवा तिचा बिझनेस असेल, तिचं फ्युचर, हे सगळं बघून त्याचं विश्लेषण करणं, त्याला म्हणतात फंडामेंटल ॲनालिसिस. जे लोक लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करतात ते याचा खूप जास्त वापर करतात. आणि टेक्निकल ॲनालिसिस, टेक्निकल ॲनालिसिस म्हणजे काय की जसं फंडामेंटलमध्ये बघा कंपनीच्या गोष्टी बघून विश्लेषण केलं जातं, पण टेक्निकलमध्ये चार्ट्स, इंडिकेटर्स यांच्या आधारावरती काय केलं जातं, विश्लेषण केलं जातं. त्यानंतर चार्ट पॅटर्न्स, चार्ट पॅटर्न्स म्हणजे काय की ट्रेंड दाखवणारे आकडे किंवा रेषा असतात. ठीक आहे. इंडिकेटर्स डिसिजन घेण्यासाठीचे टूल्स आहेत, उदाहरणार्थ RSI असेल. ठीक आहे. त्यानंतर सपोर्ट. आता सपोर्ट म्हणजे काय की जेव्हा शेअर खाली येतो तर खाली येताना एका पर्टिक्युलर ठिकाणी थांबतो, ती थांबण्याची पातळी त्याला म्हणतात सपोर्ट. ठीक आहे. म्हणजे एखादा शेअर आहे की तो वरती जातोय 102, 103, 105 रुपये आणि 100 रुपयाच्या खाली येतच नाहीये, म्हणजे 100 त्याचा काय झाला, सपोर्ट झाला. त्याच पद्धतीने जर वरती जात असेल तर तो 120 रुपयाच्या वरती जातच नाहीये, तर मग तो त्याचा काय झाला, रेजिस्टन्स झाला. ठीक आहे. आणि ब्रेकआउट रेजिस्टन्स म्हणजे काय की 120 रुपयाचा समजा रेजिस्टन्स आहे तर 120 रुपये ब्रेक करून त्याची प्राइस वरती जाते 121, 122, 125, मग तो काय झाला, ब्रेकआउट रेजिस्टन्स झाला. ठीक आहे. कॉन्सोलिडेशन म्हणजे काय की काही काळ भाव एकाच रेंजमध्ये स्थिर राहणे. ठीक आहे.
त्यानंतर बघा की पोर्टफोलिओ आणि रिस्क टर्म्स आहेत काही, जसे की डायव्हर्सिफिकेशन, म्हणजे एकाच शेअरमध्ये सर्व पैसे न गुंतवता वेगवेगळ्या शेअर्समध्ये पैसे गुंतवणं म्हणजे काय केलेलं आहे तुम्ही, डायव्हर्सिफिकेशन केलं आहे असं आपण त्याला म्हणू शकतो. ठीक आहे. त्यानंतर रिस्क मॅनेजमेंट, तोटा कमी ठेवण्याची स्ट्रॅटेजी, बरोबर. Stop loss discipline, stop loss म्हणजे काय हे ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं होतं की नियमित स्टॉप लॉस लावणे म्हणजे त्याला स्टॉप लॉस डिसिप्लिन म्हणतात. आणि स्टॉप लॉस म्हणजे काय की जर आपल्याला लॉस बुक करायचा असेल तर त्यासाठी एक ठराविक आपण त्या ठिकाणी रक्कम टाईप करतोय, म्हणजे प्राईस टाईप करतो, सॉरी, म्हणजे 100 रुपयाचा शेअर घेतला तर 95 रुपयाचा आपण स्टॉप लॉस लावलाय, म्हणजे खाली प्राईस येताना 95 रुपयाला ती सेल होणार. ठीक आहे. त्यानंतर लॉंग टर्म. लॉंग टर्म म्हणजे काय, आता जनरली म्हटलं जातं की 5 वर्षापेक्षा जास्त गुंतवणूक, पण काही लोक त्याला 3 वर्षालाही लॉंग टर्म म्हणू शकतात. पण लॉंग टर्म म्हणजे काय, एक जास्त वर्षांसाठी आपण म्हणू शकतो की लॉंग टर्म गुंतवणूक आहे, म्हणजे तुम्ही 1-2 महिन्यासाठी केली त्याला लॉंग टर्म म्हणता येणार नाही. ठीक आहे. आणि शॉर्ट टर्म म्हणजे काय की काही दिवसांपासून काही महिन्यांपर्यंत जी गुंतवणूक केली जाते त्याला म्हणतात शॉर्ट टर्म गुंतवणूक. त्यानंतर काही टॅक्सेस आणि चार्जेस असतात, त्याच्या काही टर्म्स आहेत, जसे STT असेल म्हणजे काय की शेअर आणि बाय सेल करतात त्यावर लागणारा कर आहे. ठीक आहे. ब्रोकरेज, ब्रोकरची कमिशन फीस असते, म्हणजे आपण जे डीमॅट अकाउंट ओपन करतो ब्रोकरकडे त्याची जी काही आपल्याला फीस लागते त्याला म्हणतात ब्रोकरेज. त्यानंतर DP charges म्हणजे डीमॅट अकाउंट जे आपण वापरतो त्याची फीस. ठीक आहे. तर अशा ह्या टर्म्स होत्या स्टॉक मार्केट संबंधित. I hope तुम्हाला हे पॉईंट सगळे क्लिअर झाले असतील आणि काहीतरी असे पॉईंट्स असतील किंवा टर्म्स असतील की ज्या तुमच्यासाठी नवीन आहेत. ठीक आहे. तर मला कमेंट करून नक्की सांगा की यापैकी कोणत्या टर्म्स तुम्ही यापूर्वी ऐकल्या नव्हत्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.